युकेच्या रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीच्या राष्ट्रीय बैठकीमध्ये एका शोधाचा प्राथमिक अहवाल सादर करण्यात आला. संशोधकांनी अवकाशात अशी एक गोष्ट टिपली आहे जी कदाचित जगातला सर्वात जुना धूमकेतू असू शकतो. आता ज्या 3I ॲटलासचा शोध लागलाय, ही आजवरची अशी तिसरीच वस्तू वा ऑब्जेक्ट आहे आपल्या सौरमालेच्या बाहेरून असल्याचं स्पष्ट झालंय. आणि हा 3I atlas आपल्या सौरमालेपेक्षा 3 अब्ज जुना असण्याची शक्यता ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या टीमनं म्हटलंय. जो आजवरचा तिसरा इंटरस्टेलर ऑब्जेक्ट आहे. याचा शोध लावला चिलीमधल्या ॲटलास सर्वे टेलिस्कोप म्हणून 3i atlas असं ह्याचं नाव आहे. हा प्रचंड वेगानं प्रवास करत आहे. याचा वेग ताशी 2,21,000 किलोमीटर एवढा आहे, म्हणजेच 61 किलोमीटर प्रति सेकंद. आणि जसं जसं हा 3I सूर्याच्या जवळ येईल तसा त्याचा वेग वाढेल. मग हा 3I आला तरी कुठून? तर आकाशगंगा म्हणजे मिल्की वे गॅलेक्सीचा थिक डिश म्हटला जाणारा एक भाग आहे. म्हणजे सूर्य आणि बहुतेक ताऱ्यांच्या भागात आहेत त्याच्यावर आणि खाली फिरणारा हा अर्वाचीन तारा आहे. पहिल्या 2017मध्ये शोध लावण्यात आलेला 1I Oumuamua दुसऱ्या ताऱ्यापासून आपल्या ताऱ्याच्या म्हणजे सूर्याच्या दिशेने सौरमालेत आपल्या नोंदवला जाणारा हा पहिला ऑब्जेक्ट आहे. 2019मध्ये खगोलशास्त्र जेनाडी बोरिसोव यांनी शोध लावला 2I बोरिसोवचा. हा शोध लावलेला पहिला इंटरस्टेलर कॉमेट, दोन ताऱ्यांमध्ये प्रवास करणारा धूमकेतू होता. हा 3i atlas धूमकेतू सौरमालेच्या अगदी आतवर येणार असला तरी पृथ्वीला त्यापासून काहीही धोका नाही. हा धूमकेतू पृथ्वीच्या जवळ येणार नाही.